नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प चौतीसावे. अजय सातवीत असताना आश्रमात राहायला आला. अत्यंत हसरा आणि कामसू, अत्यंत बारका पण काटक, उंचीलाही कमी. यंत्रांशी खेळायला आवडायचं त्याला. छोट्या छोट्या दुरुस्त्या सहज करायचा. गोशाळेत गायीची सेवा करायलाही त्याला आवडायचं. अभ्यासात मात्र अत्यंत कच्चा. प्रयत्न तर मनापासून करायचा, पण पायाच कच्चा असल्यामुळे त्याचं पुढचं शालेय शिक्षण मात्र मला अवघड वाटत होतं. त्याचा आठवीचा निकाल लागला. सरकारच्या नियमानुसार आठवीपर्यंत सर्वच शाळातील मुलांना नापास न करण्याच्या धोरणामुळे अभ्यास न करता मुलांना पास होता येत होतं आणि आठवीपर्यंत मुलांना शिकवलं नाही तरी चालतं हे शिक्षकांचं धोरण. याच सरकारी धोरणामुळे गोलू, शिवम, जितेन आठवीपर्यंत पास झाले आणि नववीत मात्र नापास झाले. बैरागगडला फक्त आठवीपर्यंत शाळा आहे, त्यामुळे नववीसाठी विद्यार्थ्यांना कसरावद नाहीतर मंडलेश्वरला जावं लागत होतं. दोन्ही ठिकाणं आठ दहा किलोमीटर अंतरावर. जायला लेपापासून बस नाही. लेपा फाट्यापर्यंत चार पाच किलोमीटर पायी जायचं, मग बस मिळणार. इतक्या लांब जाण्यात वेळ, शक्ती आणि पैसाही खूप खर्च व्हायचा. शिवाय इतकं करून निकाल काय, तर म्हणे नापास. आठवीत पास झाल्याने अजयच्या वडिलांना त्याने मंडलेश्वरच्या शाळेत नववीत पुढं शिकावं अशी इच्छा होती. तशी त्यांनी मला बोलून दाखवली. मला वाटतं की त्याची शैक्षणिक पातळी चौथी पाचवीच्या मुलाचीही नाही. तुम्ही त्याला नववीत घातलं तर तो नापास होणार हे नक्की. त्यापेक्षा त्याला कुठलंही तंत्र शिक्षण द्या. तुमच्याकडे शेती आहे, अगदी त्याचंही शिक्षण दिलं तरी चालेल, किंवा एक वर्ष आणखी थांबून आपण त्याला नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओपन स्कूलच्या दहावीच्या परीक्षेला बसवू. त्याला अवघड वाटणारे विषय सोडून त्याला झेपतील असे सोपे विषय देऊ, म्हणजे पास होण्यात काही अडचण येणार नाही. मी अगदी कळकळीने सांगत होते. त्याच्या वडिलांचा आग्रह त्याने नववी दहावी करून कॉलेजला जावं. अर्थात त्यांना तसं वाटणं अगदी स्वाभाविकच होतं, पण मला मात्र तो नववीत अटकणार हे स्पष्ट दिसत होतं. मी त्याच्या वडिलांना म्हणाले, तुमची इच्छा, तो तुमचा मुलगा आहे, निर्णय तुम्ही घ्या, पण मग त्याला तुमच्याच घरी ठेवा, इथे आश्रमात नको, इथून त्याला शाळा खूप लांब पडेल. मी त्यांना अगदी समजुतीच्या स्वरात सांगत होते. अजय दरवाजाच्या आड उभा राहून आमचं संभाषण ऐकत होता. त्याला घरी घेऊन जा हे माझं वाक्य ऐकताच आठवीतून नववीत गेलेल्या अजयने भोकाडच पसरलं. आम्ही सगळे मोठ्याने रडण्यासारखं असं काय झालं म्हणून जरा घाबरलोच.
मी आश्रम सोडून कुठेच जाणार नाही, मी इथेच राहीन. मी गोविंद शिवम सारखा पाबळला विज्ञान आश्रमात जाईन, पण मला घरी घेऊन जाऊ नका. अक्षरशः खाली बसून आणि पाय लांब करून त्यानं भोकाड पसरलं होतं. मला त्याचं हे रूप नवीनच होतं. काय बोलावं मला समजेना. ठीक आहे, तू नको येऊस घरी, जा तू विज्ञान आश्रमात, पण रडू नकोस बेटा, त्याचे वडील त्याला म्हणाले. त्याची जिद्द एवढी होती की तो की तोपर्यंत लेपा मंडलेश्वरच्या पुढे कधी प्रवास न केलेला लहानगा अजय महाराष्ट्रातील राजगुरू नगर जवळच्या पाबळ येथील विज्ञान आश्रमात एकटाच गेला. तिथे त्याच्या उंचीमुळे सर्वजण त्याला छोटू म्हणत, काही जण बॉस म्हणत. अजय तिथे सगळ्यांचाच लाडका झाला. इथे कधीही न नाचलेला अजय तिथे ना कार्यक्रमात नाचू पण लागला. अजयचं कौतुक विज्ञान आश्रमातील त्याच्या मित्रांकडून आणि शिक्षकांकडून कळायचं. जितेन नावाचा आणखी एक विद्यार्थी नर्मदालयात राहत असे. तोही आठवी पास, वय सतरा वर्ष. स्वतःचं भलं कशात आहे याची चांगली जाणीव त्याला होती. त्याचे वडील दारुडे आणि आई गरजेपेक्षा जरा जास्तच भोळी. त्यालाही विज्ञान आश्रमात शिकायला जायचं होतं, पण तिथली तिथली फीही भरून झाली. रात्रीच्या गाडीने तो पाबळला निघणार होता, पण पहाटे सहा वाजताच त्याच्या वडिलांचा मला फोन आला. भल्या पहाटे सुद्धा ते दारू पिऊन तर्र होते. माझ्यासाठी दोन चार अपशब्द बोलून झाल्यावर मला धमकी देत म्हणाले, माझ्या मुलाला माझ्या परवानगीशिवाय तुम्हाला कुठे पाठवता येणार नाही. तिथे त्याला काही झालं तर मी तुमच्यावर पोलीस कारवाई करेन. मी विचार केला की हा सतराच वर्षाचा आहे, या दारुड्या वडिलांचा काय भरवसा. जितेनची समजूत घालत मी म्हणाले, गोलू, शिवमच्या हाताखाली सध्या तू शिक. तू अठरा वर्षाचा झालास की तुला नक्की पाठवीन विज्ञान आश्रमात. पण त्याचे वडील त्याला महेश्वरला त्याच्या घरी घेऊन गेले. वर्ष सव्वा वर्ष त्याचा काही संपर्कच नव्हता. एकदा काही पाहुण्यांना घेऊन मी आणि दिग्विजय महेश्वरला गेलो होतो. अचानक जितेन आम्हाला नावेत प्रवाशांची वाट बघताना दिसला. महेश्वरला अनेक पर्यटक येत असतात. त्यांना नर्मदेत नौका विहार करायला तो घेऊन जात असे. आम्हाला बघताच किनाऱ्यावर धावतच आला. नमस्ते म्हणून काही क्षण तसाच उभा राहिला. हस्तांदोलनासाठी दिग्विजयने हात पुढे करताच त्याच्या गळ्यातच पडला. त्याच्या खांद्यावर जितेननी डोकं ठेवलं ते पाच मिनिटं झाले तरी काढेना. शेवटी मीच त्याला बोलतं केलं.
कसा आहेस जितेन? माझ्या या प्रश्नावर त्याने नकारार्थी मान डोलवली. किती कमाई होते रोजची? दोनशे. पण मला नाही करायचं हे काम. मला आश्रमात परत यायचं आहे. अरे, तुला आम्ही थोडंच परत पाठवलं होतं. तुझे वडील तुला घेऊन गेले. तुला यायचं असेल तर त्यांना विचारून परत ये ना. जितेन दुसऱ्याच दिवशी त्याचं सामान सुमान घेऊन आश्रमात पोहोचला. संध्याकाळी मी त्याला विचारलं, तू तर चांगला कमवत होतास. आठवी पास मुलाला याहून अधिक पगाराची नोकरी या छोट्या गावामध्ये मिळणार नाही. मग तुला काय यावंसं वाटलं इथे आश्रमात? दीदी, बरोबरची नाविक मुलं व्यसनी आहेत. मला जबरदस्तीने दारू पाजतात. गुटखा, बिडी, गांजा सगळ्याची व्यसन आहेत त्यांना. त्यांच्याबरोबर रोजच नॉनव्हेज खावं लागतं. मी त्यांच्याबरोबर दारू नाही प्यायलो तर माझ्याकडे पर्यटक येऊच देत नाहीत. मानसिक त्रासही खूप देतात. शिवाय नावही माझी नव्हती. मला तिथून बाहेर पडायचं होतं. मला विज्ञान आश्रमाचा कोर्स करायचा आहे. आता मी अठरा वर्षाचा झालोय. सखी म्हणाली, This is this is the right spirit and right decision. One should not wait for the opportunities but must create them. तीन महिन्यातच जितेन विज्ञान आश्रमात दाखल झाला. काय नातं आहे माझं या मुलांशी हे मला आजवर पडलेलं कोडं आहे. तो विज्ञान आश्रमात असताना मी अधूनमधून जितेनला फोन करायची. त्याचाही आठवड्यातनं एक फोन हमखास यायचा, पण रात्री साडेदहा अकरा वाजता. काय रे बाळा, का फोन केलास एवढ्या रात्री? सगळं ठीक आहे ना? मी विचारायची. नाही, सहजच. दीदी, तुमची खूप आठवण येते. या पलीकडे त्याचा काही संवाद नसायचा. तेव्हा जाणवलं की वडील दारुडे. वडिलांच्या स्वभावामुळे असेल, पण आई कायमच दबलेली, सुन्न झालेली. आई वडिलांच्या प्रेमाची भुकेली असतात ही मुलं. धन्यवाद.